सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार तेवीस मे दोन हजार पंचवीस. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र सात वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस ते बारा वाजून तेवीस या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून सत्तावन्न ते बारा वाजून पन्नास पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी एक वेगळीच जाणीव घेऊन आला आहे. सकाळपासूनच मनात एक वेगळा आत्मविश्वास, एक ठामपणा जाणवेल. आज तुमच्या चेहऱ्यावर, वागण्यात आणि बोलण्यात एक वेगळीच चमक असेल. हा आत्मविश्वास इतका मजबूत आहे की आज कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही.
आज कामाची गतीही छान असेल. तुम्ही जे काही ठरवाल ते वेळेत आणि अगदी सुटसुटीत पूर्ण कराल. त्यामुळे दिवसाच्या शेवटी तुम्हाला स्वतःसाठी थोड्या विश्रांतीसाठी वेळ मिळेल. हा वेळ स्वतःच्या मनाशी संवाद साधण्यासाठी किंवा फक्त शांत बसून आयुष्याचा आनंद घेण्यासाठी वापरा. आजच्या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या गुंतवणुकीबद्दल आणि भविष्यातील मोठ्या ध्येयांबद्दल इतरांसमोर फार बोलू नका. काही गोष्टी गुप्त ठेवणं हेच तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. प्रत्येक यशाची आणि स्वप्नाची जाणीव सर्वांनाच करून देणं नेहमीच योग्य नसतं. घरातील काही प्रलंबित कामं किंवा घरगुती प्रश्न आज सहज सुटू शकतात. आजचा दिवस या गोष्टीसाठी खूपच अनुकूल आहे. घरातल्या लोकांसोबत वेळ घालवा, त्यांच्या समस्या ऐका आणि त्यांना मदतीचा हात द्या. घरातला आनंद, समाधान आणि प्रेम वाढवण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. कधी कधी मनात शंका येते, माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती खरंच माझ्यासाठी निष्ठावान आहे का? पण आज अशा शंका मनातून दूर करा. तुमच्या जोडीदारावर, त्यांच्या प्रेमावर पूर्ण विश्वास ठेवा. त्यांच्या नजरेत, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या काळजीत तुमच्यासाठी असलेलं खरं प्रेम ओळखा. आजचा दिवस खूपच कार्यशील असेल. समाजात, ऑफिसमध्ये किंवा मित्रमंडळींमध्ये वेगवेगळ्या लोकांशी तुमची भेट होईल. लोक तुमच्याकडे सल्ला मागतील, तुमचं मत विचारतील आणि तुमच्या शब्दांना खूपच मान देतील. तुमचं बोलणं, तुमचा अनुभव आज इतरांसाठी मार्गदर्शक ठरेल. आजचा दिवस खास बनवण्यासाठी तुमच्यातल्या सुप्त गुणांचा वापर करा. कदाचित तुम्ही एखाद्या छंदात, एखाद्या कलाकुसरीत किंवा एखाद्या नवीन कल्पनेत स्वतःला व्यक्त करा. हे गुण तुमच्या आयुष्यात नवा रंग, नवा उत्साह आणि नवी उमेद घेऊन येतील. दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार तुम्हाला पुन्हा एकदा प्रेमात पडायला भाग पाडेल. कधी कधी एक साधं हसू, एक प्रेमळ स्पर्श किंवा फक्त एकत्र घालवलेला क्षण हेच तर आपलं नातं अजून घट्ट करतात. आज तुमच्या जोडीदाराच्या प्रेमात तुम्ही पुन्हा नव्याने हरवून जाल. आजचा लकी रंग आहे हिरवा. हा रंग घाला किंवा आपल्या आजच्या दिवसात हिरव्या रंगाचा कुठलाही छोटा स्पर्श ठेवा. हिरवा रंग तुम्हाला ताजेतवाने, सकारात्मक आणि स्थिर ठेवेल. आजचा दिवस आनंदाने, आत्मविश्वासाने आणि प्रेमाने जगा. आपल्या माणसांसोबत वेळ घालवा, स्वतःच्या सुप्त गुणांना वाव द्या आणि प्रत्येक क्षणाचा मनापासून आनंद घ्या.
जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.